नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांची karjmafi योग्य वेळी करण्यात येईल अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शनिवारी म्हणजेच एकवीस जून रोजी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या कुठेतरी आशा पुन्हा एकदा कर्जमाफीच्या या ग्वाहीनंतर पल्लवित झाल्यात.
karjmafi कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील rajya sarkar निश्चितपणे घेईल.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis एकवीस जून रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात एका कार्यक्रमानिमित्त आले होते आणि तिथं बच्चू कडू यांचं शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं आक्रमक असं आंदोलन झालं. त्या आंदोलनानंतर शेतकऱ्यांची karjmafi कधी करण्यात येईल याच पार्श्वभूमीवरचा प्रश्न मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी योग्य वेळी शेतकऱ्यांची karjmafi करण्यात येईल, मी दिलेला शब्द आम्ही फिरवणार नाही, अशा प्रकारचं जे काही आश्वासन आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेलं आहे. खरं तर शेतकऱ्यांची karjmafi करण्यासाठी योग्य वेळ नेमकी कोणती आहे हा प्रश्न यामुळं शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. कारण राज्य सरकारची नियत जर का karjmafi करण्याचीच असेल शेतकऱ्यांची, तर मग नेमका मुहूर्त कुठला शोधला जातोय राज्य सरकारकडून हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. मग शेतकऱ्यांची karjmafi खरंच करण्यात येईल का? आत्ता कर्जमाफीच्या या घोषणेमुळं नेमके काय पेच प्रसंग ग्रामीण भागात उभे राहत आहेत आणि त्यासाठी राज्य सरकार कसं जबाबदार आहे याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लबाडा घरचं आमंत्रण हे जेवल्याशिवाय खरं नसतं अशी एक ग्रामीण भागात म्हण आहे. आत्ता सध्या हीच म्हण राज्यातील बहुतांश शेतकरी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारसाठी वापरत आहेत. खरं तर ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती याच्या हजारो अशा कमेंटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. राज्य सरकारकडे शेतकऱ्यांची ही मागणी का आहे तर यावरती आपण वारंवार बोलून झालंय. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आणि महायुतीतील नेत्यांनी शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी काही राजकीय जाहीरनामे होते यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं. त्यांचा सातबारा कोरा करण्याची ग्वाहीसुद्धा दिलेली होती. परंतु निवडणुकांचे निकाल लागून आता सहा महिने उलटून गेलेत, पण राज्य सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर पडल्याचंच दिसतंय. याच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती आधी नकारार्थी, नंतर होकारार्थी, नंतर समन्वयाची अशी भूमिका बदलत बदलत शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती एक प्रकारे गोंधळ निर्माण करून ठेवलेला आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आम्ही शेतकऱ्यांची योग्य वेळी karjmafi करू अशा प्रकारची ग्वाही दिली जाते आहे. तर त्याला जोड म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis सुद्धा आम्ही शेतकऱ्यांची योग्य वेळी karjmafi करू याच लाईनवरती आहेत. आम्ही कुठलाही निर्णय किंवा आमचा कुठलाही शब्द आम्ही फिरवणार नाहीत. कर्जमाफीची एक प्रक्रिया असते, त्यानुसार निर्णय घ्यावा लागतो, अशा पद्धतीचे जे काही मुद्दे आहेत ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून ढाल म्हणून वापरले जात आहेत. परंतु प्रत्यक्षात जर का बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आत्ता शेतकरी कर्जमाफीची प्रचंड गरज आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या दोन तीन हंगामापासून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला हमीभावाच्या पेक्षाही कमी दर हा मिळालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. खरं तर यासाठीही केंद्र सरकारची धोरणं कारणीभूत आहेत. केंद्र सरकारनं आयातीला मोकळीक आणि निर्यातीला बंधनं अशा पद्धतीची डावपेच हे शेतकऱ्यांच्या शेतमालासोबत खेळायला सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांना ऐन आवकेच्या हंगामात आणि नंतरच्या काळातही त्यांच्या शेतमालासाठी जो काही भाव अपेक्षित होता तो मिळालेला नाही आहे. मग त्यामध्ये सोयाबीन असू द्यात, कापूस असू द्यात, कांदा असू द्यात, मका असू द्यात, यासारखी कुठलीही पिकं असू द्यात, या पिकांना किफायतशीर दरसुद्धा शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक कोंडी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की आता आम्हाला एकतर नव्यानं pik karj मिळावेत आणि pik karj घेण्यासाठी ज्यावेळेस बँकाकडे शेतकरी जात आहेत त्यावेळेस तुम्ही आधीचे कर्ज फेडा, त्यानंतरच तुम्हाला नवीन कर्ज देऊ असं बँकांकडून सांगितलं जातं आहे. आणि त्यामुळेच आत्तापर्यंत जर का आपण बघितलं राज्यामध्ये तर खरीप आणि रब्बी हंगामासाठी जो काही कर्ज वाटपाचा लक्ष्यांक निश्चित करण्यात आलेला आहे बँकांसाठी तो आहे ऐंशी हजार कोटी रुपयांचा. त्यापैकी सत्तेचाळीस हजार कोटी इतकं जे काही कर्ज आहे ते खरीप हंगामासाठी हे लक्ष्यांक निश्चित करण्यात आलेला आहे. त्यापैकी आत्तापर्यंत केवळ पस्तीस टक्के म्हणजे साधारणतः अठरा हजार कोटींच्या जवळपासच pik karj हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेले बँकांकडून आणि त्यामुळं शेतकऱ्यांची आत्ता कोंडी अशी झाली आहे की बँका नव्यानं कर्ज देण्यासाठी तयार नाही आहेत, दुसरीकडे rajya sarkar कर्ज माफ करू अशा प्रकारचं आश्वासन देत आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची या दोन्ही अवस्थेमध्ये कोंडी झालेली आहे. आत्ता राज्यातील शेतकऱ्यांवरती साधारणतः पन्नास हजार कोटीपेक्षाही जास्तीचं हे जे काही कर्ज आहे ते सध्या कर्जाचा बोजा हा शेतकऱ्यांवरती आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक पातळीवरती पूर्णतः कोंडी झालेली आहे. rajya sarkar ज्या पद्धतीनं आश्वासनं देत आहे परंतु तारीख काही सांगत नाही, त्यामुळं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित होत आहेत. त्यांना असं वाटतंय की आता आम्हाला कर्जमाफी मिळेल, परंतु त्यावरती ठाम आणि ठोस असा निर्णय राज्य सरकारकडून घेतला जात नाही. केवळ आश्वासन आणि ग्वाही देऊन शेतकऱ्यांची बोळवण केली जाते आहे. जर राज्य सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचीच आहे तर मग rajya sarkar नेमका कुठल्या मुहूर्त शोधतंय आणि कुठल्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे? कारण की अशा प्रकारच्या घोषणा आणि ग्वाही आश्वासनं यापूर्वीही राज्य सरकारनं दिलेले आहेत. खरं तर या आश्वासनाला प्रत्यक्ष कृतीत न उतरवल्यामुळं शेतकऱ्यांवरचा कर्जाचा जो काही बोजा आहे तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यासुद्धा वाढू लागलेल्या आहेत. यावरून विरोधकांकडून सुद्धा राज्य सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. कर्जमाफीचा मुद्दा हा वारंवार चर्चेत आणला जातोय, तो नुसता घोळवत ठेवला जातोय, परंतु त्याबद्दल ठोस निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांची जी काही अवस्था आहे ती संभ्रमाची तयार झालेली आहे. कारण की शेतकऱ्यांना निर्णय ठोसपणे घेता येत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही आहे असं जर का कळालं तर शेतकरी कर्जमाफी भरण्यासाठी प्रयत्न करतील अशा पद्धतीची माहिती जी काय आहे ती जाणकार देत आहेत, बँकांकडून दिली जाते, परंतु rajya sarkar दुसरीकडे कर्जमाफीची घोषणा करतंय आणि मग शेतकऱ्यांना कुठेतरी आशा पल्लवित होत आहेत की आम्हाला कर्जमाफी मिळाली आणि आम्ही कर्ज भरलं तर आमचा आम्हीच कर्ज भरून आम्ही स्वतः स्वतःचं नुकसान करून घेऊ. त्यामुळे शेतकरीसुद्धा हात आखडून बसलेले आहेत की आम्ही आत्ता कर्ज भरणार नाही आहेत बँकांची, म्हणजे कर्जाची परतफेड जी आहे ती करण्यासही शेतकरी टाळाटाळ करतायत. अर्थात यामागे जो काही दोष आहे तो राज्य सरकारचा आहे. केवळ आश्वासनं आणि ग्वाही देऊन काम भागणार नाही आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल आणि राज्य सरकारची ती नियतच असेल तर राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अन्यथा राज्यातील शेतकऱ्यांवरती कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे आणि त्यामुळं राज्यामध्ये शेतकरी आत्महत्येचं चक्रसुद्धा पुन्हा एकदा सुरू होऊ शकतं अशी शक्यताही अभ्यासक वर्तवत आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री असतील किंवा दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील यांनी जी काही आश्वासनं आत्ता द्यायला सुरुवात केलेली आहे किंवा काही संताप आहे तो दाबण्यासाठी आत्ता ज्या काही शाब्दिक खेळी खेळल्या जात आहेत त्या शाब्दिक खेळींचा परिणाम हा राज्य सरकारला नक्कीच भोगावा लागेल. राज्य सरकारला जर का खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर राज्य सरकारनं तातडीनं ज्या काही प्रक्रिया आहेत, ज्या काही जी काही निर्णय प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर करावी आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देऊन टाकावी, तरच तुमच्या आश्वासनांना, त्या घोषणांना आणि ग्वाहीला काहीतरी अर्थ उरतो, अन्यथा लबाडा घरचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतंय असंच शेतकरी म्हणत राहतील. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी असं राज्य सरकारकडे आग्रही मागणी केलेली आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा शेतकऱ्यांना लवकरात लवकर महायुती सरकारनं संपूर्ण कर्जमाफी देऊन टाकावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. राज्य सरकार सकारात्मक कर्जमाफीसाठी असल्याचं दाखवतंय खरं, पण त्याबद्दलचा ठोस निर्णय घेत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये संभ्रम मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याचा फटका बँकांना, शेतकऱ्यांना आणि राज्य सरकारलाही नक्कीच बसणार आहे. शेतकरी कर्जमाफी खरंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis योग्य वेळी करतील का आणि ती योग्य वेळ नेमकी कोणती आहे, ती तारीख कोणती आहे हे सांगतील का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.